नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त संभाजी पंचांगे यांची पी एस आय या पदावर पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, विश्वनाथ झोडपे यांच्यासह यावेळी उपस्थित होते. त्यांना रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं पदोन्नती झाल्याबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
आज बौद्ध जयंतीनिमित्त आणि पंचगे साहेब यांचा पी एस आय एकवीस तारखेला नियुक्त झाली, त्याबद्दल रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या सर्व टीम, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर व मी स्वतः जिल्हा उपाध्यक्ष सरफराज यांनी त्यांचा साहेबाचा भव्य सत्कार केला. सर्वांना शुभेच्छा.
संभाजी पंचांगे साहेब यांचं प्रमोशन होऊन पी एस पदी या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाली. त्याबद्दल पत्रकार महासंघाच्या वतीनं सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे आणि जाहीर त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात येत आहे. रुग्ण हक्क संरक्षण समिती या समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांच्या वतीनं आणि सर्व पत्रकार महासंघाच्या वतीनं साहेबाचा जाहीर सन्मान आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी करण्यात येत आहे.
जिल्हा उपाध्यक्ष उपाध्यक्ष शेख सरफराज.
साहेबाचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की प्रत्येकानं या मानाच्या पदव्या भूषवल्या पाहिजेत, अशा प्रकारच्या सन्मानाची पदवी साहेबाला पंचांगे साहेबांना या ठिकाणी मिळाली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा या पत्रकार संघाच्या वतीनं आणि तसेच समितीच्या वतीनं त्यांचा जाहीर या ठिकाणी सन्मान आणि सत्कार करण्यात येत आहे.
आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज साहेब आणि पत्रकार महासंघ असं संयुक्त विद्यमाने आमचे झोडपे साहेब यांच्या माध्यमातून मी पोलीस उपनिरीक्षकपदी माझी नुकतीच माननीय पोलीस अधीक्षक परदेशी साहेब यांनी नियुक्ती केल्याबद्दल माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
ओके, जय.